नाही अक्का, मग अण्णा त्या काय उन्हातच नाही अजून? हा.
दक ना माय, ते अजून पत्ता नाही त्यास ना आला. हा, इथलं काय दुकान दूर होतं का आटे मा आते आपत होता चालत चालत तर टाय करस तर दुकान होतं. हा, दक ना कितला दूर घ्यात नाही काय घ्या मा.
हा, काय नाही हो माय, तरी दुकानावर माणशी भेटी घ्या होतीन. हा, ते काय आपला माय गया दुसरा गावना वारकरी शेत साठे तर थांबेल मुक्कामले. हम्म मग काय नाही, त्या भेटी घ्या होतीन, वय परिचय तुम्हाला मायाक मग ना आपला अण्णा त्याच नाही मग कशी रास तोंड संगीत रास मग. हम्म <laughs> हा ना हो माय, कर ना तशी शी अण्णा त्याच नाही तुम ना तशी. हा नाही का शोभा ताई, मग तर तुमले तो फोन कोणा येईल होता? हा, आणि काय सांग रे तुम्ही, ते मला काय समजलं नाही बिन पैसा पैसाच ना काय होतं काय जण. हा हो माय, ते म्हण भाऊ सांग रानता म्हणे अं, माझी बहीण लाडकी अशी की मी येल शे म्हणे, ते प्रत्येकले बाईले पंधराशे रुपया महिन्याना भेटाव शकतोस म्हणे. हम्म ते मग अं, पंधराशे रुपये भेटायत, मग फॉर्म भर दे म्हणे. म्हणतो भाऊ मी ते आता अशी आता कसं काय करा ना, कोण भरी म्हणतो फॉर्म आमना असं तसं. मग म्हणे मला सांग, मी ऑनलाईन भर देस म्हणे, मग कागदपत्र सांग दे टाक दे म्हणे मोबाईलवर, पाहुणा ते असं मोबाईलवर म्हणे, असं सांगी राहिला बोई बहीण तो. हम्म.
हा, ते व ते तर मी बी ऐकवत, पण त्याने किम चालणे गी ना म्हणे. हम्म त्यांनी किम नाही शे म्हणे आते. हम्म.
हा, चालली गई ती, पण आता नवीन बदल होईनात ना म्हणे त्या किम्मा. हा, आता नवीन बदल होईना ते एक जुलै पर्यंत, म्हणजे दोन महिनापर्यंत, एक ऑगस्ट पर्यंत का काही अशी दोन महिना शे मुदतची. हम्म आणि अं, कागदपत्र बी काही एवढं लागणार नाही शे. हा, काही नाही, अं, उत्पन्न दाखला बी रद्द कर ना त्यासनी. हम्म हा, ते काय आ, पंधरा वर्ष ना ते जे जुनं कागदपत्र आहे आपलं, म्हणजे जसं मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड या या अं, लागाव शेतच कागदपत्रे. हम्म मग तो भाऊ सांग राहता म्हणतो भाऊ आता मी त्या अतिशय कोण बरी म्हणतो. हम्म माय मला खोटं सांगा माय तुम्ही मग. हा, मग आपण बिगर फोन लायसन सांगित देतो ना, मग मी बी लाई देतो फोन आणि सांगी देतो त्यासले बरी द्या बा अशी. मग मला येस ना फोन आता असं कुठे बोलणार मला की बा अशी अशी की मिळेल अशी, तुम्ही बरं सांगा मला, सांगू ना माय मग. हा हा ओ माय, मलाच कुठे इथलं पुरं माहिती होतं काय शे नाही शे, ते भाऊनी मला आज सांग तो मला माहिती पडणं. हा.
हा, मला बी पुरं पाटा माहीत नाही होतं वा, त्यान करता मी सांगनी. हा, मग मला बी कोमलले फोन लाई ना पडी ना माय मग की बुवा किम ना दिन वाढी घ्यात अशी. मग बापूले सांगी बरं ना कागदपत्र असं का हो माय, मग मन बी चाले का मग? आ.
हा, काय जण नाही मग ते भाऊले विचारणं पडी तसं. हम्म आता तुमनं वय काय चालू शे काय नाही, तरी कितली वय नाही आठशे ते मला काय माहित नाही. हा, पण अं, विचारीस सांगसू मी त्या भाऊले बरं का तसं. हम्म हा ती आडे अण्णा त्यासलीच माहिती होई हो माय. मग अण्णा त्यासलीच विचारल्या ना मग. हा आणि आता ना ते लगे कोमलले फोन लाय द्या ते बुवा दोन्ही ना भर दे. मी बी आमना घर फोन लायस सांगस बिन. हम्म. हा मी बी सांगत मग चिंकीन पप्पाले अं, भर द्या बा असं शे म्हणे मुदत आको. हम्म. मला वाटणं सरीच गई म्हणतं काय मुदत, तुम्ही बरं सांगते ना हो माय. हम्म.
हा मी तेच म्हणत तू थोडे ग्रामपंचायतना समोर आणि त्या सायबर कॅपना समोर अशी गर्दी होती बहीण बाईसनी, नको विचारू तू. हम्म मग मला काय वाटणार माय म्हणतं किमचं मुदत चालणे की ती काय गर्दीची, मी काय एवढं ध्यान माने धर, पण तू आधी सांगायला लाग की माले तोही म्हणा ध्यान मग बटी राह ना की बुवा अशी अशी. चाल माय फोनच लावू दे मग माले. हम्म.
हा लाय द्या ना मग फोन लाय द्या ना. चांगलं आहे ना माय, महिना भरायला काय टाइम लागत. हा पंधराशे रुपये ही लागत जातीन मग. आणि कसं आहे तेवढा टेकापटी जास ना बिन मग.
हा ते नाव आहे मग कसं तेवढं तेल मीठ दखणं तेवढं बरं रास ना, आपलं शेतकरी लोकेस ना कसं रास मग.
हा तेच ना मग खरंच आहे आपला शेतकरी लोक बोलता फायदा ते. हम्म बरं आहे. आणि कसं आहे आपलं आपलं काही ना काही एक ना दोन करू शकत ना माणूस त्यावर असं. हा ना हो माहिती आहे ना.
चाल माय मला कोमलले फोनच लावू दे. हा हॅलो कोमल, मग तर मी बोला ना अक्का.
हा बोला का काय सांग रे, काय चाललं म्हणतो? हा तब्येत पाणी चांगली शे? हा
हा चांगली शे तब्येत पाणी. हा दादू काय म्हणता ना, चांगला आहे का दादू?
हा चांगला आहे दादू बी चांगला आहे. हम्म काय आता बटेल होती हा म्हणून फोन करावी.
हा ते आडे मुक्काम करायला बटेल शेतस. हा मग यांतीन पुढे गाव दूर शे बुवा रातले हा आखो जंगल मा कथा मुक्काम करा ना, त्यांपेक्षा माडेच मुक्काम करलेले. हा मग काय नाही जल्दी आडे आराम करा तोच जल्दी बटील इथं. त्यामुळे म्हणतं चालेल फोन लाई देऊ काय चालणं काय नाही. ती संगीताने डोकं बिकं नाही लाय होतं ना नंतर. हा
हा नाही नाही काय डोकं नाही लाय तिने. हा काय मग जेवण बिवण ये का तुमनं? हम्म आणि आता बरं वाटा ना होई तुमले? हा
हा ते चांगलं वाटा ना. मी अशा फोन करा की म्हणतो ते कोणती किम निघेल शे ते लाडकी बहीण योजना म्हणे, मग ते बापूले माहिती शे का? हा
हा त्यासले काय जण माहिती शेकांशी त्या काय आता सकाळी आता या मयामा जातच बारा दर आले लगेच आता उन्हात का रातले थोडस एक दोन तास जपतच नाही लगे आकू जातच. मला ते समजी बी राहणार नाही कारण अण्णा त्या राहत मग कसं वाटायचं आहे ना मग काम. आते दोन पटा लोड त्या वरच पडेल शे त्या ते अजिबात त्यातले म्हणजे टाइमच नाही. हम्म त्या काय एवढं बोलणार बी नाही मला काय किम काम ना काही. हम्म का बघ काय शे मला सांग द्या ना मग मी सांगतो ना ते असले. हा
अहो माय, ते लाडकी बहीण योजना शे म्हणे, ते बाईसले पंधराशे रुपया महिना भेटावशे म्हणे. हा, असं शे म्हणे. आ ते आई शोभानं भाऊना फोन येलो होता, मग तो मला पहिले माहिती होतं इजर तर, पण म्हणे मुदत चालणे गई, मुदत चालणे गई असं सांगेत. पण मग आखो तीन भाऊ बोलला की म्हणे आता दोन महिन्यांनी मुदत आखो वाढाय दिनी म्हणे. हम्म त्यान करता म्हणतं मग तुले सांगी देऊ बुवा, बापूला माहिती शे का? बापूनाच फोनवर फोन लाई राहीन तू, पण म्हणता अहो गाडीवर वही कुठे वही जाऊ दे म्हणतं, कोमलले सांगस म्हणतं, कोमल दी सांगी, त्यान करता मी तुले फोन लाया मग.
हा, असं आहे का? हा, पंधराशे रुपये महिना चांगलं आहे ना हो माय मग. हम्म सांगणं पडी ना आपू बी आपला दोन्ही सासू वास ना फॉर्म भर दिसूत ना हो माय मग अक्का. हा.
हा, मग मी तुला त्यांनाच करता फोन लाया की बुवा ते अं, बापूले सांग दिस आणि तपास करायला लावजो, कोण गावा मागली आली मा कोण करस हुई ते, मग त्यातले विचारायला लावजो काय काय कागदपत्र लागाय काय नाही असं तसं बट. हा.
हा, चालेल ना मग, मी त्याशी सांगायला लावसू ना. हा, तपास करायला लावसू ने मन आणि सकाळी ज- धाड सुटे असले. हम्म.
हा, तेच ना मग. हा, काम त्याला म्हणा थोडंसं काम आहे, टाईम काढ, पण अं, तेवढं कर म्हणा, बरं होई जाई ना माय, पंधराशे रुपया महिना चालू होई जाय ते मग.
हा ना ना तेच ना. पण अक्का तुम्ही वय बटी का मग? हा, आता तरी कितली वय लागावशे आणि काय लागावशे, आणि जसं समजीला जास्ती वय लागावी ते मग मन चालाव नाही. हम्म असं.
नाही वा, साठ वरीसपर्यंत का काही अं, सांग ते बुवा, साठ वरीस का पासष्ट वरीस लागून चालावशे म्हणे. हम्म मग अं, दका ते म आणि शाळा दाखला आणि ते लागाय मग अं, तडे अं, मा मना दाखला शे का काय घर ते बी नेमन तपास करायला लावतो, दखायला लावजो फाईल मा. हम्म आणि मग अं, जावा लावजो फॉर्म भराले बरं का. मी तशी आगो सकाळी बी काय फोन लावसूच. हम्म.
हा, चालेल ना मग, लावूयात ना तशा फोन आकू. हम्म बाकी काय चालू आहे मग तथा पाणी बिनी? आ?
पाणी, हा, पाणी काय नाही मग अशी येस बूर बाहेर लगेच उघडी जास. हम्म अशी शे. हम्म.
हा, असं आहे का? रीनाताईन तिची तब्येत चांगली आहे? हा, रीनाताईन त्या, शोभाताईन त्या, माय हो, त्याच्या देराणीला इसरीच घ्यात बिन. हा.
<laughs> नाही वा, त्या का झाली सतीन मग येस ना, तिसलं याद येस ना. मग दखो रीना, शोभा, कोमल काय सांग राहिनी म्हणे, देराणीला इसरी घ्यात म्हणे जेठाण्या म्हणे, आज सांग राहिनी दखती.
हा ना मग कस चाले हुई देराण्या जेठाण्या इसर नाहीत का देराणी इसरी दी काय जाण. हा का हो कोमल?
<laughs> दखो म्हणे देराणी इसरी घ्या सांग राहिनी त्या. हम्म.
हा, नाही हो माय, मी कसा इसरचू मग. हम्म काय नाही, सहज मजाक करा तो माय. हम्म.
आता स्पीकर ऑन करा ना आणि मग बोला, आमले बी ऐकू द्या.
हा हा करस. हा बोला ते उका. हम्म कराय गे स्पीकर ऑन कराय गे. हम्म.
आवा म्हणतो कोमल तेवढा आमना घर बी निरोप सांग दिसो बहीण तू न जेट जर काय ना बी काय ना ते काही की रोज ना फोन नाही त्याच ना वाला. हम्म आमना बॅलेन्सर जायला शे ना त्यान करता मग काही फोन नाही लावणार त्यास नाही. मग तेवढं सांग दिस आमना घर बी ते बुवा ताईन दिस नाही बरा लायला शे फॉर्म आणि अं, ते कागदपत्र बी काय काय लागाय काय काय नाही ते बापून ते असले सांगायला लावजो. हा तेवढा निरोप बी दिसो माय बरं होई जाई आमना बी होई जाई ते. हा चालेल ना ताई सांगायला लावसू ना. हम्म रीना ताई तीस ना होई गे बाई मग. हा का का रीना ताई वी गे तुम बी नाही हो, माय म्हण बी राहायचे ना मग दखाय आते तुन देरले सांगसो मी आज पण फोन लाईस नाही आते. हम्म आणि सांगस तेसले ते बुवा आपलं बी करीले अशी. हम्म हा मग मी तुम्हाला देरले ते सांगसो मग दोन्ही जण जा जाणं संगी मागे आणि करले अशी. हम्म तेच सांग ना पडी मग. हा तशीच करायला लावजो ना मग संगी मागे जावायला लावजो. हा हा तेच ना मग.
चाल बहीण मग. हा म्हणतं आमले थोडंसं आता आराम करू दे. हम्म आणि दादू बिदूवर ध्यान ठेव बरं का. हम्म त्याने कुईक बिकाळी टाकत जाय संध्याकाळी बाहेर. हा.
हा हा चालेल चालेल.
नेमन खावाडे पिवाडे देत जाय त्याले. हा.
हा चालेल अक्का मग चालेल ठेवू का मग?
हा बिन ठेव मग. हा.
चालेल मग ताई रीना ताई शोभा ताई फोन लावत राहायच्यात. हा हा ना माय मग मग लावसूत ना. हा तेवढं सांग दिस माय आमना निरोप बिला सांग दिस तेवढा बरं का. हम्म आमना बी सांग दिस माय होई जाई बरं होई जाई. हा ताई तुम्ही काही चिंता कर नका मी सांगायला लावसू. हा चालेल मग ठेवस मग. हा बिन ठेव.